हॅलो, नमस्कार. कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत gilkya chi bhaji. gilkya chi bhaji बनवण्यासाठी आपण गिलक्यांना ह्याप्रमाणे त्याच्यावरची साल चाकूच्या सहाय्याने काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण गिलक्यांना कट करणार आहोत. याप्रमाणे मी सर्व गिलक्यांची साल काढून घेतलेली आहे आणि त्यांचे ह्याप्रमाणेच बारीक बारीक असे कट केलेले आहेत. आता आपण ह्याप्रमाणे सर्व गिलक्यांना कट करून घेतलेले आहेत. आता आपण तिची भाजी बनवण्यासाठी जी चटणी लागते ती बनवूया. त्यासाठी मी मिक्सरमध्ये आधीच 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यात आलं आणि लसूण घातलेलं आहे, थोडं सुकं खोबऱ्याचं किस घातलेलं आहे, थोडी हळद घातलेली आहे आणि मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर आपल्या आवडीनुसार घ्यायची. याप्रमाणे आपण ही चटणी मिक्सरमध्ये तयार करून घेतलेली आहे. आता आपण कढईत 2 पळ्या असं तेल घालूया आणि ते तेल व्यवस्थित तापू देऊ. त्यानंतर आपण त्याच्यात थोडं राई घालायची आणि थोडं जिरं घालायचे आहे. ते व्यवस्थित तडतडलं की त्यात थोडेसे कढीपत्ते टाकायचे आहे. कढीपत्त्याचे पानं व्यवस्थित तडतडले की आपण जी चटणी बनवलेली होती मिक्सरमध्ये ती घालायची आहे. ही चटणी घालत असताना आपण गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपण कट केलेले गिलके यात घालूया आणि थोडीशी मुगाची डाळ घालायची. मुगाची डाळ मी 15 मिनिटांसाठी पाण्यात भिजू घातलेली होती. आता आपण याला एकजीव करायची आहे. त्याला व्यवस्थितशीर परतवायचे, जे करून सर्व मसाले आपल्या गिलक्याला आणि मुगाची डाळला लागतील आणि ती व्यवस्थित होईल. आपण हिला थोडे मीठ पण घालायचे आहे. मीठ आपल्या आवडीनुसार घाला, चव अनुसार मीठ लागते. आता आपण याला व्यवस्थितशीर मिक्स करून त्यावरती आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून त्याला व्यवस्थितशीर वाफवून घेऊया. ते झाकण मधून मधून उघडून थोडे थोड्या वेळात आपण व्यवस्थितशीर चाळायचे आहे. याप्रमाणे आपले गिलके मसाल्यामध्ये व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. त्यात आपण गरम पाणी घालायचे आहे. गरम पाणी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला gravy लागत नसणार तर तुम्ही त्या स्टेपला व्यवस्थितशीर गिलके शिजून घ्यायचे आणि थोडंसं शेंगदाण्याचे कूट घालून द्यायचं. पण आमच्या घरात gravy लागते, त्यासाठी मी ह्याप्रमाणे पाणी घालून शेंगदाण्याचे कूट घातलेलं आहे आणि तिला व्यवस्थितशीर वरती बघा किती छान तेल आलेले आहे. याप्रमाणे आपली gilkya chi bhaji तयार झाली.